आता मित्रांनो मी गपचूप आलोय घरात. आता इथली केळ उचलून आयला म्हणतो तुझ्यासाठी मी केळ आणले. आता मजा बघा, आहे तुझ्यासाठी केळ आणले म्हणतो. आता बघा काय म्हणते आई, बघूया आपण. आता घेतले. ए काय करताय? हा
काय नाही का खरं केळ केळच घेऊन येते ते.
का
इथं बी आणले दिले मोठी केळी, इथलीच उचलली काढून.
कुणी आणले? कुणी आणले? हा हितली उचलाय का एवढं मी
असलीच पिशवी असलीच केळ आहे ती.
नाही नाही एवढं मी पाक जितला का झालो का का कामात न गेलोय तवा तुला दाखवायसाठी का एवढा विश्वास नाही का पोराव?
अरे दाखवायचं ते
हा
विश्वास नाही म्हणतो तुला, म्हणलं इथलीच उचलली केळ.
हाय का हाय का बघितला सासूबाई?
हा
म्हणजे माणसाने काय पोरीला खायला आणाव का नाहीच?
हा आणायला पाहिजे, खायला आणायला पाहिजे.
हा
ते येते का पुढे बघ तुझ्याकडे.
पिवड्या येते का नाही? का लेकरासाठी मी केळ घेऊन आलोय आणि मला म्हणती हितलीच उचलली काय की. तू कस काय माझ्या आरोप केला ही असा की हितली उचलली?
पण अरे हे तर असलीच केळ आहे ते. तो गणपती बघ जाऊ,
कुठं? अरे केळ समजी सारखीच असतात की.
पण बक्की गणपती बशी जाऊन हाय का नाही?
अरे बाबा एखाद्या दुकानात मी गेलो आणि पुरीला बिस्किट पुडा घेतला तर ती म्हणजे त्यात बिस्किटच निघते ती. हा होय ग
खरं आहे. हो
काय हा काय
पूजा, हे कसं वाटतंय या? एखाद्या दुकानात बिस्किट पुड्याचा कलर तसलाच असतो ना, निर्म्याचं निर्म्यात निघणार, साबण साबण निघणार.
हा
हा
हो इथं कसं नाचतोय बघ तू.
कोणास तुमच्या मलाच माहिती.
क कोण आहे?
सोमा माझा वाघ कसा नाचतोय बघ.
आता लावा हारे उऱ्या. दाजी खुश होत्यात की माझं बघितलं.
हो का?
ही बघत बसली या. दर पिवड्या ए दर आहे केळ. लय अवघड आहे गड्या, काय आणाव का नाही. मी असंच झालं सरळच म्हणते हितनच उचलली हितनच आण.
असं काय म्हणतात नाही, ते अलग आहे, हे अलग आहे, ते अलग केळ आहे, हे अलग आहे.
हा
इथं बी आहे केळ, इथं केळ आहे ते म्हणून म्हणलं बघ की देव
कुठं आहे ते? कशाला आता मला माहिती आहे डबल डबल केळ, डबल डबल केळ म्हणून. आणि पूजा तिकडे गेली.
आरती केली का देवाची ना?
हा काय
काय नाही, चला तुम्ही गप मारला गप बसते.
काय काय म्हणते या?
तुला वरून द्यायला काय
काय म्हणते पूजा, काय म्हणते? होय काय म्हणली?
आ? तिथनं आणलं गणपती बसला ठीक आहे इथनं.
कुठनं? कुठल्या? हाय का हाय का? माझी मी माघार घेऊन जातो त्या दुकानदाराला, म्हणतो ही केळ बाबा तुझी तू माघार राहू दे, ह्या केळात नाही माझीच किंमत नाही, केळाची राहू दे लांब. लका म्हणलं आईला उपास असून बिचारी खराब झाली माझी आई, खराब झाली म्हणलं न्याव.
मग काय बरं झालं, बरं झालं. माझ्या माझ्या बाबाने मला केळ आणले ती कशी डझन आणली रे?
पोरगी म्हणली जवळ येत नाही म्हणलं पिवड्यासाठी हा ही पन्नास साठ रुपये डझन, त्याला काय लय आईसाठी.
कशी डझन आणली? अरे सत्तर रुपये डझनच केळ आहे ती.
कुठली?
ती केळ
तुला फसवलं
मला नाही आणली, सागरने आणली सकाळी.
तुला फसवलं मी, तुला सांगतो पन्नास रुपयात आणलं. सासूबाई हे पूजा बोलते जाते गणपती पशी मध्ये इथलीच केळं आणली.
हा
हे असे माझी मी मी थांबत नाही इथे.
खरं आहे.
ए मला इथं थांबायचे नाही. अरे तुम्ही नका कोणीच खाऊ, मी गणपतीला ठेवतो. देवा वर कोण आहे का?
गणपतीपासूनच घेतात, गणपतीपासून ठेवताय.
वर कोण आहे या?
हा
पंड्या आहे का वर?
नाही तर
नाही पाहिजे नाही.
नाही त्याला नेऊन देतो. सागर आहे का?
खाल्लं की सगळ्या केळं ते.
सागर शंभू थांबा, त्या त्यांना देतो खायला. जाऊ द्या कुणी का नका खायला. बघा इथली उचलली मित्रांनो मी, बघा इथली, बघा इथं होती इथली हाय अशी घेतली मी केळ, बघितली का? तर काय काय करतो या?
आठ गेलतो.
हे गाडी धुली का?
नाही,
मग
गाडीला पेट्रोल टाकला आता.
फुल केले टाकी?
हा,
बर झालं, आता मी मोकळा झालो. बर हे तुला केळ आवडतात ना, मी आणल्यात खायला.
कधी नाही आणली तर आताच काय आणले?
आ बसा हाय का त्याच्या आईला घरातला कोणाचा विश्वास?
हे काय इथली होत इथलंच होत.
हितली कशाला उचलन मी?
गणपतीच्या पुढची उच्चार
मला काय माहित हित होती म्हणून केळ मी ह्याच्यासाठी आणले ती म्हणलं.
म्या बघितल्यात की तिथं
बघ बघ, होय म्हणा की, होय म्हणा की, तसं कशाला हे
हा समाधानासाठीच होय.
आपण ते गणपती काय म्हणेल, माझ्यात पस्ती केळ घेऊन खाता होय.
करताय? होय म्हणा की, आणलेत माझ्या लेकरांनी. खुश व्हा की, आनंद मानलाय जास्त.
ग बस, तोच पहिल्यांदा माझी ही केला आणि परत त्याला म्हणते होय खुश व्हा की त्यासाठी.
बरं नाही, सॉरी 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 सॉरी.
हा कशाची सारी सारी काय जशी होती तशी तर केळं ठेवतो गणपती पशी. हे कुणी नका खायला आईला म्हणलं.
कितीला खायला?
हे पाड्या पण म्हणतोय कसं काय तो इतक्या दिवसात ना केळं आणले. कारण मी नेहमी ब्रेड खायला आणतो ग. मी सफरचंद, काजू, बदाम, केशर. त्याला वाटलं असलं मग त्याला वाटलं असं बावड्याने कसं काय हलका आणलं ह्या वेळेला, म्हणून ती घाबरला गाय.
होय, मग भारी आणि जा.
हा मग भारी असत,
आपल्या भावाला भारी लागतं खायला म्हणलं मग भारी सनी जा खायला. हलकं कशाला आणायचे?
भारी आणत.
आपण हलकी माणसं नाही, लय भारी माणसं आहे ती.
काय करते आता गरीबाच्या मा गरीबाच्या मानानं का आपल्या
आपण खाल्लं चलत नाही, हवेतनं चलतंय. गरीब आहे आपण, गरीब गरीब काय बी खाते ती.
गरीब नाही झाले आता तुम्ही, आता गरीब नाही राहिले तुम्ही, आता मोठे झाले बाबा दोघे भाऊ.
कशाने मोठे झाले कशाचं काय तुम्हाला सांगते मी.
मग
आठवड्याला पिक्चरला जात होतो, आता तीन दिवसाला जातो या, काय
हा
एक काम कर की,
सांगू.
आता मोठे झाले नाही आता.
त्या डीजेला गाड्या लागली, सासूबाई कशी नाचते बघ.
आणि ते मी तिकडे तुम्हाला सांगतो काय म्हणते तिकडं पुण्याला जात होतो मी शॉपिंगला.
हम्म.
हा आता गरिबी आली म्हणून मुंबईला जायला लागलो.
मग आता मग मोठे झाले नाही तर काय गरीब आहे?
गरीब झाले उलट, पुणे सोडून मुंबईला गेलो मग काय मोठे झाले वय.
पहिले कोपऱ्यात कसे गरीब होते नाही का माझं.
हा आणि तिकडे आता मी पहिले जात होतो इकडे सोलापूरला, आता विमानाचं तिकीट काढले, गरीब आली म्हणून काढले ना.
आता तुम्ही पोपल्यातले होते, आता पोपल्यातले होते तुम्ही, किती गरीब होते.
आधी किती गरीब होते, छोटे छोटे एवढे गरीब होते आधी, इतके गरीब होते कपडे घालत होते.
मग मग सगळे एकाच राहत होते ना तुम्ही. मग गरीब कपडे घालत होते.
आता काय मंगळ राहते ती काय?
या आगायचे वाटत नाही.
लय आगावे जावाय बापू, काय पण बोलते. आता आता ते आ
गेली तुमची बहीण, बहीण गेली हो तुमची.
काय म्हणताय काय ग तोंडातलं तोंड?
बहीण बहीण
गेली बाई गेली म्हणतात गावातली.
बैल गेला तुमचा, बैल गेला.
बैल वय, बैल
बैल नाही हो, बहीण म्हटलं.
बहीण होय. हा बहीण गेले, बहीण सकाळी सकाळी गेले. ते म्हणले जाते आता मी.
गेल्या.
हम्म, टिकली आलता पण.
बरं काय आणायचं तुला खायला, काय आणायचं?
तुला काय आणायचं त्या?
काय ना हे आणि हे उचलल्या हो तुम्ही जवळ.
होय.
मी असलंच करते.
ए, इकडे बघ की, खायला नको आणू, माझ्या मोबाईल कार्ड टाक.
हा ती कार्ड वय, त्यात कार्ड आहे असल्याशिवाय ती चलतंय वय.
अरे ही तसलं जी बारकं कार्ड या,
तू काढून उलट घालते त्याच्यात, काय पण करते.
जीवच आहे ती.
जीवाचं कार्ड आहे, बारकोस या.
जीवचं चलत असतो त्याला.
इथं मोदक, इथं कारंजी, इथं लाडू, इथं इथं बारकुस गणपती, इथं गणपती आणला वय हे.
जीवचं जिला चलतं त्याला दुसरं घ्यावं लागलं एअरटेलचं. आठशे रुपये दे म्हणतो ते द्याय ना.
होय का?
अरे ती गणपती तिकडे आणायचं तर आणायचं राहिलं, इथं बस ठेवला शंभूने.
होय
शंभू घेऊन निघाला होता तिथे लक्ष्मी पैसे ठेवायला.
काय का?
आणि ते न्यायचा न्यायचा म्हणून नेलाच नाही, तिथंच राहिला.
आता ठेवून द्या त्यावर, त्यावर राहू द्या.
राहू दे आता मग, इथंच राहू दे, काय नाही अडचण. इथं केळे आणलेली मी इथं ठेवून टाका, कुणी सुद्धा खाऊ नका माझी केळं. इथं माझे राहू दे देवाला. काय
देवाला आणल्यात मला देवालाच राहून द्यायला लागेल.
देवालाच ठेवणार इथं मी, कोणाच नकोच. कोण येऊ समजे तुटायच लागले की गो, येऊ समजे निसटलीच आहे.
टाकली असते सगळी.
आता काय खरं नाही गड्या, समजे पकलीच की ग.
देवा कोण ठेवा.
I I I I I कसं व्हायचं. चला कृष्णाला आणलं शाळेत ना.
आणाय गेला काय तर शूटिंग करायची वाटतं गाण्याची, गाण्याची शूटिंग करायची,
हा
कुठे गेलाय आम्ही?
ते आणाय गेलाय.
मी पण ओमला आणतो आणि मी एडिटिंग,
कोण गेलाय आम्ही?
पांडुरंग होतं, मी चाललोय आणायला.
चल मला एडिटिंगला बसायचं आता.
आता वरती एडिटिंग करतोय म्हणतोय.
आता आलाय तो.
गेलाय का ते?
सागर कुठे आहे रे?
गेला.
बरं आहे का पायाला? बरं आहे का तुझ्या? हा कुठे दाखव पाय.
हा लागेल.
बरं आहे ना आता? असं लात फीत घाला येईन ना, म्हणजे चला येईन का?
हम्म. चला येतोय.
बरं ते डाटा कुठे आहे, कशात आहे?
ठीक आहे, चालू कॉपी मग.
चालू आहे का? काय नाही, बिग बॉस मधले संगीत डाउनलोड करून घे, थोडे थोडे टाकाय.
ती करतो मी, तू एडिट मार, मी आता गाणं शूट करतो कृष्णाचं. गणपतीसाठी एखादा सिंगर आहे की घरात आहे की कुठे आहे की बारका आहे.